राज्यातील एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना गेल्या चार महिन्यांपासून पगार मिळाला असला तरी त्यांच्या पी एफचे पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काचे पैसे काढताही येत नाहीत. हा प्रकार उघड झाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी पसरली आहे. एस टी महामंडळात हजारो कर्मचारी काम करतात. हे कर्मचारी दिवस रात्र प्रवाशांच्या सेवेसाठी तत्पर असतात. मात्र त्यांच्या पी एफच्या हप्त्याचे पैसे महामंडळाने भरले नाहीत. ऑक्टोबर महिन्यापासून ही रक्कम थकीत असून त्यामुळे कर्मचाऱ्यांचे आर्थिक नियोजन कोलमडले आहे. एस टी महामंडळाला दरमहा चारशे ऐंशी ते चारशे नव्वद कोटी रुपयांची गरज असते. मात्र महामंडळ तोट्यात असल्याने सरकारकडून निधीची अपेक्षा आहे. परंतु राज्य सरकारवरही मोठा आर्थिक ताण असल्याने हा निधी मिळत नसल्याचे सांगितले जात आहे. या प्रकरणावर वकील गुणरत्न सदावर्ते यांनी तीव्र संताप व्यक्त केला. हे अत्यंत वेदनादायी आहे. कर्मचाऱ्यांच्या घामाच्या पैशाचा असा अपमान होऊ नये. जर हे पैसे इतर कामांसाठी वापरण्यात आले असतील तर तातडीने चौकशी झाली पाहिजे, तसेच दोषींवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, अशी मागणी त्यांनी केली आहे. एस टी कर्मचारी त्यांच्या न्याय हक्कासाठी आवाज उठवत आहेत. सरकारने या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन लवकरात लवकर पी एफची रक्कम जमा करावी, अशी मागणी सर्व स्तरांवरून होत आहे. अन्यथा कर्मचाऱ्यांचे आंदोलन आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.